सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा रचना श्री गुरुदत्तचरणी अर्पण. आले बघ श्रीपादा तुझ्या मंदिरी नयनी दाटले रे पाणी. आले श्रीपादा तुझ्या मंदिरी नयनी दाटले रे पाणी. मूर्ती तुझी माझ्या हृदयी वसते नित्य रात्रंदिनी. आले श्रीपादा तुझ्या मंदिरी नयनी दाटले रे पाणी. तुझ्या चरणस्पर्शे मन होई प्रसन्न माझे. घेता तुझे दर्शन एक वार गाठी होतो पुण्यसंचय. घेता दर्शन तुझे एक वार गाठी होतो पुण्यसंचय. मना आनंद होई केवढा, मना आनंद होई केवढा करीती प्रदक्षिणा रे तुला. तुझ्या मंदिरातील औदुंबरा साष्टांग प्रणिपात मी केला. तुझ्या मंदिरातील औदुंबरा साष्टांग प्रणिपात मी केला. कृष्णा तिरी कुरवपुरी वसे दैवत हे माझे. कृष्णा तिरी कुरवपुरी वसे दैवत हे माझे. चित्त धाव घेई तेथे, चित्त धाव घेई तेथे श्रीपाद माऊली माझी असे जेथे. चित्त धाव घेई तेथे श्रीपाद माऊली माझी असे जेथे. तुझी मनोहारी मूर्ती देवा वसो नित्य माझिया अंतरा. तुझी मनोहारी मूर्ती देवा वसो नित्य माझिया अंतरा. नको लोटूस कधी दूर तुझ्या या वेड्या लेकरा. तुझी मनोहारी मूर्ती देवा वसो नित्य माझिया अंतरा. तू गाय मी वासरू, तू गाय मी वासरू, तू जननी मी तुझे लेकरू. जेथे जेथे मी जातो तेथे तेथे तुलाच रे पाहतो. जेथे जेथे मी जातो तेथे तेथे तुलाच रे पाहतो. नको नको रे हा लटका प्रपंच, नकोच रे हे माया मोहजाल. नको नको रे श्रीपादा हा लटका प्रपंच, नकोच रे हा माया मोहजाल. एक तूच असे माझ्या हृदयी, नित्य तुझीच मूर्ती रे वसे अंतरी. एक तूच असे माझ्या हृदयी, नित्य तुझीच मूर्ती रे वसो अंतरी. धर हात माझा हाती, धर हात माझा हाती, ने पैल तिरी मजसी. उद्धरी तू या जीवा दे आसरा तू मजसी. धर हात माझा हाती ने पैल तिरी मजसी. मिटावे अलगद मी डोळे तुझ्या चरणापाशी. श्रीपादा माऊली मिटावा अलगद मी डोळे तुझ्या चरणापाशी. देशील नारे मुक्ती तू या वेड्या लेकरासी. मिटावे अलगद मी डोळे तुझ्या चरणापाशी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद राजम शरणं प्रपद्ये.